आम्हाला कळत नाही. तरी या सर्व जे शासनाने आज हे टावर लाईनचं जे काम हाती घेतलं, याला आमच्या संपूर्ण गावाचा विरोध आहे. आणि जर त्यांनी हे काम बळजबरीने करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या पद्धतीने संपूर्ण गाव आज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही व हे काम कोणत्याही परिस्थितीत होऊन देणार नाही, एवढंच आपल्या निमित्ताने सांगतो.
सुंदरताई, तुमची काय भूमिका?
एवढी शेतकऱ्यांची म्हणजे स्वतःच्या पण शेतातून एक पाय गेलेला आहे. त्यांनी काय केलं त्यावेळेस आमची पूर्णपणे फसवणूक केलेली आहे आणि नुकसान भरपाई तर नाहीच, परंतु जी शेतातून जे गाड्या वाहनं गेली पूर्णपणे त्याची नुकसान भरपाई त्यांनी दिलेली नाही आहे. आणि खरोखर जे प्रलंबित असताना यांनी तसा निर्णय घेतलाच नाही पाहिजे ना. ज्यावेळेस निर्णय लागेल त्यावेळेस त्यांनी काम चालू करायला पाहिजे.
निर्णय लागला नाही अजून का?
नाही नाही नाही, प्रशासन निर्णय कोर्टातच प्रलंबित आहे ना.
निर्णय कुठे थांबलाय? कोर्टामध्ये तुम्ही जे दाखल झालात हे डिपार्टमेंटला माहिती आहे का, त्या संबंधित विभागाला माहिती आहे?
माहिती ना, माहिती ना. हा, पाठीमागच्या वेळेसही पण.
भाऊ, काय नेमकी वस्तुस्थिती काय?
वस्तुस्थिती या ठिकाणी सर्व शेतकरी आपला उदरनिर्वाह शेतीवर करत आहे. तर ही टॉवर लाईन जी जात आहे, आजूबाजूला देखील आता तुम्ही पाहत आहे सगळीकडे टॉवरच आहे आणि पुन्हा एकदा ही लाईन जात आहे. इथे शेतकरी सगळे अल्पभूधारक आहे. बाजूला डोंगर आहे, फॉरेस्ट आहे. फॉरेस्टच्या ठिकाणी जागा रिकामच पडलेल्या आहेत ना, झाडं खाली आहेत, डोंगरावर तर सगळे जागा रिकामी दिसत आहेत. त्या ठिकाणाहून या लाईन न्यावी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याबरोबर आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. शेतकऱ्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे ही आमची भूमिका आहे.
हा, तुमच्या शेतातून आता टावर लाईन जाते, तर तुमचं काय प्रतिक्रिया काय आहे?
नाही, शेतामधून जाते म्हणजे मला आहे 1.5 एकर क्षेत्र, 1.5 एकरमधून 30 गुंठे माझे ॲक्वायर होतात. मग मी माझा उदरनिर्वाह कसा करायचा?
आता तुमचा काय पवित्रा असणार आहे?
नाही, यावेळेला आम्ही एक शांततेच्याच मार्गाने आंदोलन करणार आहे, म्हणजे विरोध करणार आहे. आंदोलन म्हणता येणार नाही, याला विरोध मानता येईल, कारण आम्हाला काही पूर्वकल्पना दिली नाही, त्यांनी नोटीस साधं दिलं नाही किंवा बाबा पूर्वसूचना तर दिलीच नाही. मग आम्ही
शासन दरबारी आता ही केस चालू आहे, परंतु लगेच कामाला सुरुवात केली यांनी.
साहेब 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 साहेब, मी एक तुम्हाला सांगू इच्छितो का 12 वर्षापासून हे प्रकरण प्रलंबित आहे. कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याला प्रत्येक वेळी विश्वासात घेतलं जात नाही. शेतकऱ्याला शेती सोडून काही नाही. MRTमुळं इथं कुठल्याही प्रकारचे उद्योगधंदे होत नाही. ज्या वेळेला आमच्या कोर्ट मॅटर ज्या वेळेला तहसीलदार साहेबांकडे चालू होतं, तदनंतर जुन्नर कोर्टात चालू झालं. जुन्नर कोर्टातून आमचं प्रांत कार्यालय, प्रांत कार्यालयानंतर आमचे अजय मोरे म्हणून डेप्युटी कलेक्टर होते, त्यांच्याकडे झालं. तर त्यांनी रिसर्वे करायला सांगितलं डोंगराळ भागातनं, तरी त्यांनी त्या गोष्टी केल्या नाही. तदनंतर आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टात आमची केस प्रलंबित आहे. आणि मागच्या वेळेस एक 9 जून 2023 रोजी असाच बळाचा वापर.
सगळी गणपती आहे, त्याच पद्धतीने त्यांनी तिकडून जावं.
आज बळाचा वापर करून हे टावर लाईन उभी करतायत का?
हो, आम्ही असं काय खून केलाय, आम्ही असा काय दरोडा टाकलाय का? एवढा पोलीस फौज फाटा घेऊन आळे फाट्यावरती अग्निशमन बंब असू, तुमचे 100-200 पोलीस असू, 10-20 पिंजरे असू, असं आम्ही काय गुन्हा केलाय शेतकऱ्यांनी? आज शेतकरी एका प्रकारची शेतकऱ्याला पूर्वकल्पना न देता महसूल खातं असू किंवा कोणतंही खातं असू, एक सिंगल कागदसुद्धा कोणत्याही बाधित आमच्या शेतकऱ्यांना कोणी पोचवलेलं नाही आणि अशा पद्धतीने जबरदस्तीने हा प्रयत्न चालू आहे. 9 जून 2023 रोजी हा प्रयत्न झाला होता, आता सुद्धा ते करू पाहत आहेत. आम्ही कुठल्याही कदापि आम्ही या गोष्टी सहन करणार नाही.
आज तुमचा पवित्रा काय असणार आहे?
आज आमचा पवित्रा आक्रमक सुद्धा असणार आहे, विरोधाचाच असणार आहे.
विरोधाचा जसं जसं त्यांची चाल राहील तशी तशी त्यांनी सॉफ्ट भूमिका घेतलेली, आमची 100% सॉफ्ट भूमिका राहील.
प्रसंगी जसं त्यांची भूमिका राहील त्या पद्धतीने आमची भूमिका राहणार आहे. त्याबद्दल कुणीही असं काही करायचं कारण नाही.
त्यांनी चर्चेची भूमिका ठेवली, आम्ही चर्चेची भूमिका ठेवू.
हा
तर नक्कीच आज असं जवळ 10 ते 12 पिंजऱ्याच्या गाड्या आहेत आणि भरपूर असा फौज फाटा नाही की त्यांचा निर्णय कसा असेल अंदाज तर घेऊ शकते की नाही?
नाही, आम्हाला तोच प्रश्न पडलेला आहे सर्वसामान्य शेतकऱ्याला का एका बाजूने जगाचा पोशिंदा म्हणून शेतकरी म्हटला तुम्ही म्हणता आणि एका बाजूने 10-10, 20-20 पिंजरे आणून हे करता. इथं आम्ही का कुठल्या प्रकारची मर्डर केली, कुठल्या प्रकारचा आम्ही अतिरेकी आहोत किंवा कुठल्या प्रकारचा आम्ही बाकीच्या गोष्टी केल्यात, आम्ही भारताचे नागरिक नाही, तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी चालणार नाही.
का आम्ही अतिरेकी आहे का आम्ही भारताचे नागरिक नाही आहे?
शेतकरी आज मेटाकुटीला आलेला आहे. 3-4 वर्षापासून कोरोनापासून शेतकऱ्याची अगदी आर्थिक व्यवस्था सगळी बिघडलेली आहे आणि आज मी तिला शेतकऱ्याला GMRTमुळे ह्या तालुक्यात दुसरे कोणते औद्योगिक प्रोजेक्ट होत नाही, शेती सोडून काही पर्याय नाही.
आणि
याबद्दल शासनाने सगळ्या पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेऊ नये अशी आमची विनंती आहे.
आणि साहेब, महापारेषणचे आत्ता जो सर्वे झालेला आहे हा 100% चुकीचा झालेला आहे आणि ह्या चुकीच्या सर्वेलाच आमचा विरोध आहे. पर्याय मार्ग
यापूर्वीही सर्वे झाला होता, त्यांनी मनमानी कारभार करून सर्वे बदलला गेलाय.
हा सर्वे बदलला गेलेला आहे. आमचं तेच म्हणणं आहे, त्यांनी पहिल्या सर्वेतून जावा आणि इथून पुढं आम्ही प्रचंड विरोध का करताय, कारण आम्हालाही दाखवून द्यायचं आहे का जेणेकरून कुठल्याही प्रशासनाचे इथून पुढे येणारे प्रकल्प असो, जे टॉवर संबंधित असो, रोड संबंधित असो, शेतकऱ्यांना विचारात घेतील, शेतकऱ्यांचे सर्वे घेतील आणि मग ते प्रकल्प घेतील. हे काय करतात, हे जागेवरती बसून AC खुर्चीमध्ये बसून डायरेक्ट एक गुगल मॅपवरती लाईन वाढतात. असं चालणार नाही. प्रॅक्टिकल फील्ड वेगळं असतं, प्रॅक्टिकल परिस्थिती वेगळी असते. म्हणून आम्हाला त्यांना 100% आमचा विरोध आहे. आणि इथून पुढचे जे होणारे प्रकल्प याला हा तर 100% आम्ही थांबवणारच आहे. याच्या पुढचे प्रकल्पसुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना विचारात घेऊनच करावा. इथून पुढं ही एक आम्हाला त्यांना चांगल्यापैकी सबक त्यांनी पण घ्यावी. इथून पुढचे कोणतेही प्रोजेक्ट पहिले ग्राउंड लेवलला येऊन शेतकऱ्यांशी चर्चा करावी, कुठून फिजिबल आहे, कुठून प्रॅक्टिकल आहे. AC हॉलमध्ये, AC केबिनमध्ये असं होणार नाही का तुम्ही तुमच्या माध्यमाने म्हणताय चाललंय असं होणार नाही. म्हणूनच आम्हाला हे सगळे मुद्दे हायकोर्टात मांडायचे आहेत.
जे महापारेषणनी जे चुकीच्या सर्वे चुकीच्या पद्धतीने जो केलेला आहे, याचे सगळे मुद्दे आम्हाला एकदा हायकोर्टात व्यवस्थित मांडायचे आणि त्यांना पण त्याची विचारणा करायची का शेतकऱ्यांना त्रास आहे, जेएमआरटीला त्रास आहे, असा काय विषय आला का जेणेकरून तुमच्याकडे पर्याय मार्ग उपलब्ध असताना सुद्धा तुम्ही या दोघांना, शेतकऱ्यांना, जेएमआरटीला, सगळ्यांना त्रास देत आहे. मग इथून पुढे ते सगळ्या गोष्टीला चांगल्या पद्धतीने काम करतील हीच अपेक्षा आहे आमची.